मांजर देते चांगली वेळ येण्याआधी हे पाच संकेत. श्री स्वामी समर्थ. संपत्ती येण्यापूर्वी मांजर देते हे नऊ शुभ संकेत. नमस्कार मंडळी, श्रीकृष्णाने सांगितले आहे की जेव्हा एखादी व्यक्तीची चांगली वेळ येते तेव्हा त्याला निसर्गाद्वारे अनेक प्रकारची संकेते मिळतात. त्याला प्राणी, झाडे, वनस्पती यांच्याद्वारे संकेते मिळतात. ती चिन्हे समजून घेतल्यास एखादी व्यक्ती आपलं भविष्य घडवू शकते आणि त्याचे नशीब देखील बदलवू शकते. या चिन्हाद्वारे त्याला कळते की त्याचे भविष्य कसे असणार आहे, भविष्यात त्याला संपत्ती मिळेल का किंवा त्याच्यासोबत कोणतीही अशुभ घटना घडणार आहे का, या सर्व गोष्टीबद्दल त्याला आधीच काही संकेते मिळत आहेत. हे संकेत जर एखाद्या व्यक्तीला समजले तर त्याच्या येणाऱ्या काळाबद्दल आधीच त्याला कळू शकते आणि भविष्यात एखादी अशुभ घटना घडणार असेल तर तो चांगल्या प्रकारे त्यातून वाचू शकतो किंवा त्या घटनेला टाळू शकतो. तर मंडळी, जेव्हा एखाद्या व्यक्तीची चांगली वेळ ही येणार आहे तेव्हा तो ही चिन्हे ओळखून त्याचा अधिक फायदा घेऊ शकतो. बघा, आज आपण अशा प्राण्याबद्दल बोलणार आहोत जो आपण आपल्या चांगल्या वेळेबद्दल सुद्धा आपल्याला सूचित करतो. तो प्राणी आपली चांगली वेळ कधी येणार आहे तो सुद्धा सांगतो. तो प्राणी दुसरा कोणी नसून स्वतः मांजर आहे. मांजर आपल्या येणाऱ्या वेळेबद्दल आधीच काही गोष्टी सांगते, ते संकेत देते. प्रत्येक व्यक्तीला या संकेताबद्दल माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. तर मंडळी, मांजराकडून आपल्याला कोणते संकेत मिळतात ते जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मंडळी, नंबर एक, जर तुम्हाला तुमच्या घरी मांजर येऊन पाणी प्यायलेले दिसले तर हे खूप शुभ चिन्ह मानलं जातं. आपण सर्वांनी ऐकले आहे की अनेकदा घरात मांजर येते आणि दूध पिते, परंतु जर तुमच्या घरी मांजर हे येऊन पाणी प्यायला लागले तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडणार आहे. असं म्हणतात की घरात मांजर पाणी पिते तेव्हा ते माता लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण असते. म्हणजे तुमच्या घरात धनसंपत्ती किंवा पैसा येणार असतो, म्हणजे तुमचे चांगले दिवस येणार आहेत, तुमचे नशीब बदलणार आहे, तुमच्या जीवनात एक सुख आणि समृद्धी येणार आहे आणि धनसंपत्तीमध्ये वाढही होणार आहे. जर तुम्ही मांजराला पाणी पिताना पाहिले असेल तर तुम्हाला लवकरच आर्थिक लाभ होण्याची चिन्हे आहेत. पैशाच्या नवीन संधी तुमच्यासाठी निर्माण होतील, तुमची प्रगती होईल आणि तुम्ही प्रगतीच्या वाट वाटचाल करत राहाल. तुमच्या घरात चांगल्या मांजराने जर पाणी पिले तरीही तुमचे नशीब बदलणार असल्याचं एक लक्षण आहे. तुम्हाला संपत्ती मिळेल आणि तुम्ही प्रगतीच्या मार्गावर चढत राहाल याची तुम्हाला पूर्णपणे खात्री मिळेल. तुम्ही सुद्धा वाटचाल करत आहात आणि पुढे जात आहात याचा तुम्हाला शुभ संकेत स्वतः मांजर देते, याचे हे लक्षण आहेत.
मंडळी, आता नंबर दुसरा संकेत बघूया. जर तुमच्या घरात दोन मांजर एकमेकांशी भांडू लागल्या तर त्यांना ताबडतोब घरातून हकलून द्या, कारण ते तुमच्या घरासाठी शुभ लक्षण नाही किंवा तुमच्या घरासाठी अत्यंत अशुभ लक्षण मानले जाते. मंडळी, जर तुमच्या घरात मांजर आली आणि भांडायला लागली तर याचा अर्थ काय की लवकर तुमच्या घरावर संकट येणार आहे आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या नात्याला दुरावा निर्माण होऊ शकतो आणि तुमच्याशी मोठा वाद होऊ शकतो. कुटुंबातील सदस्य किंवा तुमचे शेजारी यांच्यात भांडणाचे वातावरण देखील असू शकते. म्हणून मांजरांना कधीही आपल्या घरात भांडण करू देऊ नका. जर तुमच्या घरात मांजर येत असतील आणि आल्यानंतर ते एक किंवा दोन मांजरे एकमेकांशी भांडत असतील तर अशा परिस्थितीत तुम्ही घरात भांडण होण्याची शक्यता आहे. तुमच्या घरात सुद्धा त्या प्रकारे भांडण होऊ शकते असे तुम्हाला दिसेल तर अशा वेळी तुम्ही शांत राहून सर्वांना समजून सांगा. आणि यावेळी जर तुम्ही शांत चित्ताने काम केले नाही तर तुमच्या घरात नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे घरात मांजर भांडताना दिसली तर लवकरात लवकर बाहेर काढून द्या. नंबर तीन, जर तुम्हाला काही कामासाठी बाहेर जात असाल आणि यावेळी मांजर तुमचा रस्ता ओलांडत असेल तर हे अशुभ चिन्ह मानले जाते. अशा परिस्थितीत प्रवास करू नये, अन्यथा कितीही वाईट घटना घडू शकते असे सांगितले जाते. परंतु जर दुसऱ्या दृष्टिकोनातून पाहिले ना तर हे देखील एक शुभ चिन्ह आहे, कारण मांजराने तुम्हाला आधीच सावध केले आहे, काहीतरी चुकीचं घडणार आहे. अशा परिस्थितीत शक्य असल्यास प्रवास काही काळ पुढे ढकलण्याचा प्रयत्न करावा किंवा पुढे ढकलावा. प्रवास पुढे ढकलणे शक्य नसेल तर एक उपाय, तुम्ही जिथे आहात तिथे थोडा वेळ थांबा आणि तुमचे श्वास मोजा. वीस श्वास घेतल्यानंतर देवाचे नाव घ्या आणि एक घोट पाणी घ्या आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात करा. असे केल्याने तुम्हाला फायदाच होईल. मंडळी बघा, हे काही उपाय खूप महत्त्वाचे आहेत. असे म्हणतात जे काही वाईट घडणार होते ते टळेल आणि तुमच्या कामावर जे सुरक्षितपणे तुम्ही जाऊ शकाल आणि तुमच्या ठिकाणी सर्व काही तुम्ही व्यवस्थित पोहोचू शकाल. रस्त्यात कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण किंवा विघ्न येणार नाही. नंबर चार, मांजराचे रडणे. ज्याप्रमाणे कुत्र्याचे रडणे घरासाठी शुभ अशुभ लक्षण मानले जाते, त्याप्रमाणे मांजराचे रडणे देखील तुमच्या घरासाठी अशुभच मानले जाते, कारण मांजर देखील वाईट आणि नकारात्मक शक्ती ओळखते. अशा वेळी जर मांजर रडायला लागले किंवा उदास आवाजात शोक करत असेल तर ते तुमच्या घरासाठी अशुभ मानले जाते. जर एखादी मांजर तुमच्या जागेवर गेली आणि वारंवार रडत असेल तर तिथून तिला पळवून टाका. कारण मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला मांजर मारण्याची गरज नाही, परंतु फक्त तिला घाबरवा आणि पळवून लावा. जेव्हा तुम्ही त्याला घाबरवून पळवून लावता तेव्हा जे काही वाईट असेल ते लगेच तुमच्या घरातून निघून जाते. नकारात्मक शक्ती तुमच्या घरापासून लांब जाते. तुमच्या घरात काही वाईट घटना घडणार असल्याचे हे लक्षण असू शकते. त्यामुळे जर तुम्हाला मांजराचे रडणे ऐकू आले तर तुम्ही ताबडतोब सावध व्हा आणि तिथून जा आणि त्या मांजराला पळवून टाका.
मंडळी, हे बघा नंबर पाच, जर एखाद्या मांजरानं तुमच्या घरी आली आणि तुमच्या घरी आल्यानंतर काही दिवस राहिली किंवा त्या मांजरीनं तुमच्या घरी पिल्लांना जन्म दिला तर हे शुभ संकेत मानलं जातं. भाग्यवान असल्याचं लक्षण आहे, कारण ते खूप शुभ मानलं जातं. घरात मांजरीच्या पिल्लांना जन्म देणं हे सांगतं तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळाला आहे. जर तुमच्या घरात मांजरीने पिल्ले जन्म दिले तर ते तुमच्या घरासाठी खूप शुभ मानले जाते. अशा वेळी तुम्ही त्या मांजरीच्या पिल्लांना त्रास देऊ नये आणि त्यांना खायला दूध आणि ब्रेड द्यावे. हे तुमच्यासाठी खूप शुभ असेल आणि तुम्ही दिवसेंदिवस प्रगतीच्या दिशेने वाटचाल कराल आणि तुमच्या घरात धनसंपत्ती हे नेहमी वाढेल. मंडळी, आता नंबर सहा बघा. जर तुम्ही पाहिले की एखादी मांजर तुमच्या घरी येऊन उदास बसते तर ते तुमच्या घरासाठी अजिबात शुभ लक्षण मानले जात नाही किंवा ते खूप अशुभ लक्षण आहे. तुमच्या घरी येणारा आणि उदास बसणारा कोणताही प्राणी तुमच्यासाठी अशुभच असतो, शुभ संकेत कधीच देत नाही आणि ते तुमच्या घरासाठी अशुभ मानले जातात. परंतु मांजर घरात येऊन उदास बसणे हे तर अतिशय अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरात एखादी मांजर बसलेली असेल जी तुम्हाला खूप दुःखी वाटत असेल तर तुम्ही तिला तिथून हाकलून लावा. तसेच ताबडतोब तुमच्या घरातील मंदिराजवळ किंवा घराजवळच्या मंदिरात जाऊन माता भगवतीला हात जोडून प्रार्थना करा की हे भगवती माता, आमच्यावर जे काही संकट येणार आहे ते दूर कर. मंडळी, घरात मांजर येणे आणि दुःखी होणे हे सूचित करते सूचित करत असते की तुमच्यावर खूप मोठ्या समस्या येणार आहे आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीत आता अडचण येऊ शकते. काही घटना तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासोबत चांगल्या घडू शकणार नाही किंवा कोणीतरी नातेवाईक आजारी असण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही ताबडतोब सावधगिरीने बाळगा आणि त्या मांजरीला पटकन घरातून हकलून दिले पाहिजे. बघा नंबर सात, जर एखाद्या मांजराने तुम्हाला पंजे मारले तर हे चांगले संकेत मानले जात नाही. असे मानले जाते की याचा अर्थ असा आहे तुमच्या घरात कोणीतरी आजारी पडण्याची पूर्ण शक्यता आहे. अशा परिस्थितीत त्यावर उपचार करण्यासाठी हनुमान मंदिर किंवा भैरव मंदिरात जा. तिथे जाऊन हात जोडून देवासमोर एक दिवा लावा, प्रसाद अर्पण करा आणि खऱ्या मनाने प्रार्थना करा. यामुळे तुमच्यावरील वाईट शक्ती दूर होण्यास सुरुवात होईल आणि ते जे काळ आलेलं आहे ते टळेल आणि संभाव्य त्रास कमी करेल. आठ नंबर आठ, हे बघा, स्वप्नात मांजर दिसणे हे सहसा शुभ चिन्ह मानले जाते. जर तुम्हाला एखादं मांजर आरामात किंवा कोणत्याही शांतावस्थेत बसलेले दिसेल किंवा शांत आणि आनंदी दिसेल तर हे लक्षण आहे की तुमची प्रलंबित कामे आता पूर्णपणे सुरुवात होण्यास सुरुवात होईल आणि जीवनात चांगले परिवर्तन घडतील. तथापि काही गोष्टी अशुभ सुद्धा मानल्या जातात, जसे की जर मांजर तुम्हाला स्वप्नात मेलेले दिसले किंवा ते मांजर आजारी पडलेले दिसले किंवा काही गोष्टी व्यतिरिक्त मांजर पाहणे हे आपल्यासाठी चांगले सुद्धा नाही.
मंडळी, नंबर नववी जी गोष्ट आहे ते तर खूपच महत्त्वाची आहे. मांजर हा सर्वभक्षी प्राणी आहे. तो मांस शाकाहारी दोन्हीही खातो. मांजराने तुमच्या घरात मांसांचा तुकडा टाकला, मग ते उंदराचं मांस असो वा अन्य कोणत्याही जीवाचं मांस असो, ते अशुभ मानलं जाते. असं म्हटलं जाते की तुमच्या घरात मोठी अपघात होण्याची शक्यता आहे किंवा कुटुंबातील कोणाची तरी तब्येत आता बिघडू शकते. याचे हे लक्षण आहे आणि ही चेतावणी मानली जाते की आपण सावधगिरीने राहायला पाहिजे. अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्यांना कल्याणासाठी आपण देवाकडे प्रार्थना करावी, देवाचा नामजप करावा आणि सर्वांच्या सुरक्षेसाठी काही उपाय करावा असा सल्ला दिला जातो. हे लक्षण आहे की तुम्हाला तुमच्या कुटुंबाची आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे आणि स्वतःच्या आरोग्याला सांभाळून ठेवणे हे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्ही कोणत्याही अप्रिय घटनेच्या आधारी जायला नको. मंडळी, दहावं बघा, जर सकाळी तुमच्या घरात मांजर आली आणि ती येताना दिसली तर ते खूप शुभ मानलं जातं, हे चिन्ह मानलं जातं. सहसा एक मांजर येते आणि शांतपणे जाते, ते कधी दूध पिते तर कधी काही बिघडवते. पण जर पहाटे एखादी मांजर तुमच्या घरात येते आणि ते येताना दिसली तर याचा अर्थ देवांनी तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी सुरुवात केली आहे. तुमच्या सभोवताली सर्व नकारात्मक ऊर्जा नाहीशी होत आहे आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढत असल्याचं हे लक्षण आहे. हा काळ तुमच्यासाठी आनंदाचा, प्रगतीचा मानला जातो. म्हणजे तुमचे रडलेले किंवा अडकलेले काम पूर्णपणे आता होण्यास सुरुवात होईल आणि तुमचे आयुष्य चांगल्या दिशेने पुढे जाईल. ही सर्व माहिती लोकांच्या हित लक्षात घेऊन दिली जाते. तुमची श्रद्धा आणि विश्वासावर वास्तुशास्त्रातील उपाय करून पहा. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे हा आहे. तर आजचा व्हिडिओ हा माहितीपूर्ण होता. माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. सोबत आपल्या ए एस ए या A S A Marathi या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर महाराष्ट्रातील नंबर वन धार्मिक मराठी यूट्यूब चॅनल म्हणजे A S A Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका चांगल्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री